आता आपले बेसनचे लाडू तयार झाले. हे बघा, पटकन झाले तयार, कारण का आपण मोठे पसरट भांड्यात ते भाजले त्याच्यामुळे पटकन झाले आणि आता वळून पण झाले. नमस्कार, आज Shubhangi Creationsमध्ये दिवाळीच्या निमित्ताने सर्व यूट्यूब फॅमिलीला हार्दिक शुभेच्छा देत आहे. आणि आज आपल्याला बनवायचे आहेत बेसनचे लाडू. आपल्याला बेसनच्या लाडवांसाठी ना मी भाजलेलं बेसन आणलं आहे, बघा हे दीड किलोचं आहे. आणि त्याच्यासाठी लागणारं साहित्य बघा काय आहे. ही पिठी साखर आहे, ही साडेसहाशे ग्राम घेतली मोजून. हे गव्हाचं पीठ घेतलं आहे, हे गव्हाचं पीठ मी अंदाजाने घेतलं आहे एवढं बाउलमध्ये. आणि सहाशे ग्रॅम तूप पण आहे. आणि त्याच्यानंतर काजू आहेत, बदाम, पिस्ता, चारोळी, मनुके आणि हे वेलची जायफळ घेतले. आता आपण भा हे भाजायला सुरुवात करूया पीठ. आता तूप पण गरम झालं आहे टोपामध्ये. आता आपण हे गहू आहे ना, गव्हाचं पीठ, ते टाकून घेऊया पहिलं. ते थोडंसं परतून घेऊ आणि नंतर मग आपण बेसन टाकू त्याच्यामध्ये, कारण बेसन भाजलेलं आहे ना आपलं म्हणून. तुम्ही डाळ आणलीत तरी चालेल, पण डाळ मग धुवून भाजून घ्यायची, पहिली धुवायची स्वच्छ आणि मग भाजून घ्यायची. आणि डाळ भाजलेली असली म्हणजे पीठ कमी भाजायला लागतं. डाळ धुतली ना की ते कॉटनच्या कपड्याने पुसून घ्यायची आणि नंतर मग भाजायची. हे गुठळ्या आहेत ना ते मोडून काढूया जरा. आता हे बेसन टाकूया. बेसन मी चाळून घेतलंय हो. आता हे मंद गॅसवर अगदी एक दहा मिनिटं भाजून घ्यायचं, कारण का ते भाजलेलं आहेच, पण तुपामध्ये भाजून घ्यायचं आधी. एकसारखं ढवळत राहायचं. हे बघा, आता मी सहाशे ग्रॅम तूप टाकलं. मग आता हे सुकं सुकं थोडंसं झालं, कारण का आपण एक बाऊल ते हे घेतले ना गव्हाचं पीठ, मग अजून याच्यामध्ये शंभर ग्रॅम वगैरे तूप टाकते. एकदम जास्ती पण नाही टाकायचं, मग ते सुकेपर्यंत थांबणार आणि मग ते एकदम नरम नरम लाडू होतात ना. हे असं पूर्ण व्यवस्थित भाजून घ्यायचं बारीक गॅसवर. आता तूप टाकते त्याच्यात.
आपल्याला जर गव्हाचं पीठ नसतं ना तर सहाशे ग्रॅम बरोबर झालं असतं. दीड किलोला सहाशे ग्रॅम तूप. ही बघा, ही लगडी आता ना मी पसरट घेतली, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये आता दीड किलो बेसन आपल्याला भाजता येतं आणि एकदम भाजलं जातं ना ते, एकदम सपाट बुडाचे असल्यामुळे सगळीकडे सारखं भाजलं जातं. आणि गॅस मंद ठेवला आहे आणि अगोदर तसं पण ते पीठ भाजलेलंच होतं बेसन सगळं ते, आणि त्याच्यामुळे आता पटकन होऊन जाईल. आणि छोटी कढई घेतली असती मग थोडं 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 भाजत बसायला पाहिजे होतं. हे कसं एकदाच टाकलं आणि भाजून पण व्यवस्थित होते, म्हणजे असं अर्धं कच्चं किंवा असं काय राहत राहणार नाही, कारण हे पसरट भांडं आहे म्हणून. हे बघा, आता आपलं हे बेसन भाजून झालंय. आता गॅस बंद करते आणि परातीमध्ये काढून घेते थंड व्हायला. आता हे परातीमध्ये काढूया आणि ड्रायफ्रूट वगैरे टाकून घेऊया आता त्याच्यामध्ये. आता हे बघा, हे काढलं ना आपण, आता असं सुकं सुकं वाटते, पण हे बघा, हे आता तेल सुट म्हणजे तूप सुटते बघा, दिसते. म्हणजे आपलं हे प्रमाण तुपाचं बरोबर झालं, एकदम पातळ पण नाही झालं. आता हे थंड झाल्याशिवाय काही पिठी साखर नाही टाकायची, पण हे टाकून घेऊया. ड्रायफ्रूट्स आहेत ते चार ओळी. त्यानंतर मनुके टाकूया, पिस्ता आहे, पिस्ता छान दिसतो बेसनच्या लाडवामध्ये. आणि त्याच्यानंतर बदाम टाकूया आणि हे काजू, काजू पण मस्त दिसतात, बदाम काजू. आणि आता वेलची जायफळ मिक्स केले.
हे घरी मी मिक्सरला लावली वेलची जायफळ, कारण पावडरमध्ये ना वास कमी होतो त्याचा. आणि आता हे थंड झालं ना की मग आपण साखर पिठी साखर टाकूया. हे आता गरम आहे ना. आता आपलं बेसन थंड झालं आहे, आता पिठी साखर टाकूया त्याच्यामध्ये आणि सगळी पिठी साखर मिक्स करून घेऊया पहिली. आता बघा हे याच्यामध्ये सहाशे ग्रॅम आपण साख पिठी साखर टाकून झाली, पण गव्हाचं पीठ आपण जवळजवळ पाच चपात्या वगैरे होतील एवढं घेतलं होतं, त्याच्यामुळे मग आता ही वरून आपण दुसरी टाकतोय, कारण आपण मगाशी तूप पण मी जास्ती घेतलं ना, सहाशे ग्रॅम तूप पण घेतलेलं, सहाशे ग्रॅम पिठी साखर घेतलेली, पण हे एक्स्ट्रामध्ये आता गव्हाच्या पिठामुळे लागते. तुम्ही जर गव्हाचं पीठ नाहीच टाकलं तर सहाशे ग्रॅम पिठी साखर आणि सहाशे ग्रॅम तूप बरोबर होईल मेजरप्रमाणे. हे आता हे बघा, हे बरोबर झालं, मस्त आहे बघा. आत्ता लगेच आपण हे लाडू बनवू शकतो पिठी साखर टाकल्या टाकल्या व्यवस्थित. आता हे मिक्स करूया आणि लाडू लाडू बनवूया. आता आपले बेसनचे लाडू तयार झाले. हे बघा पटकन झाले तयार, कारण का आपण मोठे पसरट भांड्यात ते भाजले त्याच्यामुळे पटकन झाले आणि आता वळून पण झाले, मस्त झाले. कसा लागते लाडू खाऊन बघा.
मस्त झाला आहे, दाणेदार आणि टाळायला पण नाही चिकटत आणि खरंच खायला गोड आहे आणि सुंदर एकदम.
गोडाचं प्रमाण कसं बरोबर आहे की जास्ती कमी काय
नाही, एकदम परफेक्ट आहे, एकदम परफेक्ट आहे.
आहे ना, म्हणजे छान झालं ना.
एकदम मस्त सुंदर.
ही बघा आता दिवाळी जवळ आली, त्याच्यामुळे रांगोळीला पण सुरुवात झालेली आहे. आणि आता ही सुंदर अशी रांगोळी काढलेली आहे आणि ही रांगोळी अतिशय सुंदर करण्यासाठी ही ईश्वरी इथे बसलेली आहे. तिने आता बघा समोरचं तर केलेली आहेच, ही समोरची अतिसुंदर रांगोळी तिने केलेली आहे. आणि आता ही नंतर जी राहिलेली आहे ना ती पण पुढे नंतर करणार आहे ती बसून बसून. हो ना ईश्वरी, करणार ना?